सातारा शहरातील सुरुची बंगल्यावर हल्ला झालेल्या प्रकरणी खासदार उदयनराजे भोसले व विद्यमान मंत्री आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे आज जिल्हा न्यायालयात एकत्र पाहायला मिळाले. आज जिल्हा सत्र न्यायालयात तारीख असल्यामुळं खासदार उदयनराजे भोसले व मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी एकाच वेळी न्यायालयात एंट्री केली. 2017 साली खासदार उदयनराजे भोसले व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरुची बंगल्यावर येऊन जोरदार हल्ला चढवला होता. या प्रकरणी तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुखांनी याबाबत जवळजवळ 60 ते 62 जणांच्यावर गुन्हे दाखल केले होते. यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेले. यामुळं न्यायालयाच्या अनेक वेळा तारखा फोडत गेल्या. याच आज तारखेला हजर राहण्यासाठी खासदार उदयनराजे भोसले, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी एकत्र येऊन यामध्ये हजेरी लावली. सुरुची हल्ला प्रकरण सन 2017 साली खूप गाजलं होतं. यामुळं त्यावेळी दोन्ही राजे एकमेकाच्या विरोध होते. मात्र राजकीय स्थित्यंतरे अनेक वेळा घडली आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उदयनराजे भोसले व शिवेंद्रसिंहराजे भोसले एकत्र पाहायला मिळाले. यानंतर त्यांचं खऱ्या अर्थानं मनोमिलन झालं. मात्र न्यायालयीन प्रक्रिया म्हणून ही प्रक्रिया सुरूच आहे. आज दोघांनीही एकत्र कोर्टामध्ये येऊन एकमेकाच्या वकिलांशी चर्चा केली. याचबरोबर 5 मिनटं थांबून त्यानंतर ते आपापल्या कामाला निघून गेले.